नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. क्रमांक शिवस शावजा 3 मूल्यांकन 2025/3772. दिनांक 31 मार्च 2025. तात्काळ कालमर्यादा. प्रति शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक, जिल्हा परिषद ठाणे, रायगड, पालघर, शिक्षण निरीक्षक, उत्तर, दक्षिण, पश्चिम, बृहन्मुंबई. विषय: राज्यातील अनुदानित बंद पडलेल्या शाळा तसेच अद्याप मूल्यांकन बाकी असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची माहिती सादर करणेबाबत. संदर्भ 1 शासनपत्र क्रमांक संकीर्ण वजा 2024 प्र. क्र. 40 SM 4, दिनांक 28 मार्च 2025. 2 शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, पुणे यांचे पत्र क्र. शिसम्मा वजा 2025 S 7, शाळांची यादी 2638, दिनांक 29 मार्च 2025. वरील संदर्भीय पत्र व त्यासोबतचे सहपत्र सुलभ संदर्भासाठी सोबत जोडली आहे. संदर्भीय पत्रान्वये खालील एकत्रित माहिती दिनांक 2 एप्रिल 2025 पूर्वी सादर करणेबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्याची खालील मुद्द्यांची माहिती दिनांक 1 एप्रिल 2025 पूर्वी या कार्यालयास सादर करावी. 1. महाराष्ट्रातील इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या माध्यमिक शाळा 100% अनुदानित बंद पडलेल्या शाळांची यादी. 2. महाराष्ट्रातील इयत्ता 11वी ते 12वी पर्यंतच्या कला, विज्ञान व वाणिज्य शाखेच्या 100% अनुदानित बंद पडलेल्या ज्युनियर कॉलेजची यादी. 3. महाराष्ट्रातील इयत्ता 5वी ते 10वी माध्यमिक शाळा पर्यंतच्या मान्यता प्राप्त माध्यमिक शाळांपैकी मूल्यांकन बाकी असलेल्या माध्यमिक शाळांची यादी. 4. महाराष्ट्रातील इयत्ता 11वी ते 12वी पर्यंतच्या मान्यता प्राप्त कला, विज्ञान व वाणिज्य शाखेच्या ज्युनियर कॉलेजपैकी मूल्यांकन बाकी असलेल्या ज्युनियर कॉलेजची यादी. सबब वरील प्रमाणे उपरोक्त शाळांची जिल्हानिहाय एकत्रित माहिती यादीसह दिनांक 1 एप्रिल 2025 पूर्वी सोबतच्या प्रपत्रात या कार्यालयास तसेच संचालनालयास सादर करण्याची दक्षता घ्यावी. संदीप संगवे, विभागीय शिक्षण उपसंचालक, मुंबई यांनी सिग्नेचर केले आहे. प्रत माहितीस्तव सविनय सादर. 1. माननीय आयुक्त, शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. 2. माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, पुणे. 3. माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक प्राथमिक शिक्षण संचालनालय, पुणे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.